व्हिडिओ पण एक एक व्हिडिओ पण अपलोड केली होती मी, त्यामुळे मध्ये गॅप घेतला होता. तर अं, चला पटपट लायलं आहे मित्रांनो. अं, बघू शकता आपण कोण कोण आलंय ते. तर अं, मित्रांनो बघू शकता आपण, चला पटपट लायलं आहे मित्रांनो. हम्म. बघू शकता मित्रांनो आपण अं, आपल्या सर्वांचा लाडका बघू शकता आपण चिकी आला मित्रांनो. बघू शकता आपण, अं, बघू शकता मित्रांनो. त्याचं काय पलीकडचं नाव आहे?
भारत.
भारत नंद्या. तर मित्रांनो भारत आणि नंद्या बघू शकता मित्रांनो. कुठले? मुंबई. मुंबईवरून आलाय का?
हो.
कधी निघाला होता काय?
नाही, कुलक जायला असतो वस्तू.
कुळं जायला असतं का?
हो.
बरं, कसं काय आज नियोजन आहे?
नियोजन आमची घरचीच गाडी आहे.
घरची गाडी आहे का?
हो.
मित्रांनो भारत आणि नंद्या ही घरचीच अं, जोडी पळणार आहे. बघू शकता मित्रांनो. अं, नक्कीच दादा तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
हं. तर मित्रांनो बघू शकता अजून आपण कोणते कोणते नंद्या तुम्हाला दाखवतो सगळ्यांना. अं, तर मित्रांनो अं, पटपट लागलं आहे मित्रांनो. चला, Gaurav Pawar Satarkar, Gaurav Pawar Satarkar म्हणून आहे. अं, बेकास नाही. तर मित्रांनो अं, चला पटपट लागलं आहे मित्रांनो. तुमच्यासाठी परत एकदा मी हजर झालो आहे. अं, माफी असावी की बाकीबाई बाकीबाई अजून तर नाही आला मित्रांनो. बाकीबाई नाही आला. बाकीबाई आला की शंभर टक्के दाखवतो तुम्हाला मी. आता कोणते कोणते नंदी आले तुम्हाला पटपट दाखवतो. चला मित्रांनो लायला या पटपट लायला या. अं, मैदानात कोणते कोणते नंदी आले तुम्हाला दाखवतो शंभर टक्के मी. आपल्या सर्वांची लाडकी जोडी म्हणजेच हा बघू शकता मित्रांनो, अं, साई मित्रांनो, साई आलाय मित्रांनो. बघू शकता, हे बघू शकता आपण राजा, ज्याने आदत काळात खरोखर धुमाकूळ घातला असा राजा देखील मित्रांनो या मैदानात अं, आगमन झालंय राजाचं. राजा आणि चिमण्या, चिमण्याला पण मित्रांनो पाहू शकता आपण. अं, खरोखर अत्यंत उत्कृष्ट अशी ही जोडी पळ जोड पळतो अक्षरशः. बघू शकता आपण चिमण्यासुद्धा आला मित्रांनो, चिमण्या आला मित्रांनो. अं, चला पटपट लागला आहे मित्रांनो, पटपट लागला आहे मित्रांनो. अं, अं, बघू शकता. चला अं, चिमण्या मित्रांनो, चिमण्याला बघून घ्या मित्रांनो. चिमण्या आलाय मित्रांनो. अं, चला लाईव्हला मग चॅट करू, प्रत्येक चॅट जण करू बोलू शकता. चला पटपट कोण कोण आले सांगतो तुम्हाला सगळ्यांना मी. सर्जा आला नाही अजून मित्रांनो, सर्जा अजून तर नाही आला. अं, हा बघू शकता आजचा आपला सगळ्यांचा लाडका आदत किंग राजा सुद्धा आला मित्रांनो. अं, नांद्या आणि भारत मित्रांनो बघू शकता आपण. चला पटपट लागलं या. अं, कोणतरी म्हणतंय बकासूर नाही येणार, उद्या दिसणार बकासूर, नेवरीला मैदान आहे तिथे पाहणार आहेत. अं, काय सांगू शकत नाही मित्रांनो, बकासूर पळू शकतो का नाही.
राजा आहे.
अं, बकासूर पळू शकतो का नाही ते अं, नक्कीच अं, खूप सारे.
राजा बघा तुम्ही, राजा आहे, चिमणे आहे. राजा तर दाखल झालाय मित्रांनो मैदानामध्ये. सम्राट आज नाही आहे.
तर मित्रांनो बघू शकता आपण खऱ्या अर्थानं आता सगळे मोठे नंदी आपले यायला लागलेले आहेत. अं, पिन अं, अक्षरशः ज्याने धुमाकूळ घा- घातला तो असा आपला सर्वांचा लाडका अं, आदत किंग राजा सुद्धा आला मित्रांनो. पैरा पैरा म्हणजे आज राजा पळणार आहे
बाकी आज नाही. बघूया मित्रांनो आता बकासूर मग मैदानामध्ये येतो का पळणार नाही.
मित्र
राजा संघ आहे, राजा आणि रैना पाहणार आहे अपडेट मिळाली.
मित्रांनो राजा आणि हां राजा आणि रायना आणि चिमण्या आणि घरची शंभू शंभूची आणि चिमण्याची गाडी पळणार आहे. बघू शकता. चला मित्रांनो लाईक करा मित्रांनो पटपट चॅनल आपले. तुम्हाला दाखवतो प्रत्येक कोणते कोणते नंदी आलेत मी सगळे ते. मला पटपट लायलं आहे मित्रांनो, लायलं आहे. तुम्हाला मी सगळे दाखवतो नंदी कोणते आलेत ते. अं, हे बघू शकता आपण इथे साई पण आहे. अं, अजून तुम्हाला दाखवतो लखन पण आलाय मित्रांनो. लखन लखन तुम्हाला दाखवतो मी. अं, लखन सुद्धा आलाय. तर अं, बघू शकता आपण हम्म, अं, डबल हिंद केसरी लखन सुद्धा आलाय. तर अं, लखन लखन आज कसं कोणा कोणाचं नियोजन पळणार आहे बघूया आपण मित्रांनो. लखन सुद्धा आलाय. अं, ही जोडी कोणती आहे बघूया आपण. तेजाभाई नाही आला मित्रा. भारत आहे का? तर भारत पण नाही आला अजून. अं, बघूया, भारत तर नाही आला अजून. अं, कोणते नंदी आहेत बघूया आपण. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. सांगा ना. सखाराम राठोड,
कुठून आलाय?
जालना.
जालनावरून आलाय. आज कोणाला घेऊन आलाय काय?
मिल्क आणि करण.
मिल्खा आणि करण.
बायला नावं सांगा, माहिती सांगा.
हां, जोडी पाहणार आहे का आज?
जोडी नाही पाळणार, यो एकच पाळणार मिल्का.
मग होय.
हम्म.
आणि करण
करण आजारी थोडासा.
आजारी आहे का?
हा,
अं, कुणावर पळणार आहे का आज मिल्खा?
तो अर्जुन सोबत पाळणार आहे तिकडा संभाजीनगर.
कुठला अर्जुन? संभाजीनगरचा अर्जुन.
हम्म.
अं, पहिल्यांदा पळाली जोडी इकडं म्हणजे ही कुठं?
हा पळेल आहे कोरेगावला.
म्हणजे कोरेगावचं पहिलं मैदान पळालं आहे ते.
हा,
अं, कसं वाटतं इकडचं मैदान अं, म्हणजे पळताना कसं वाटतंय काय?
चांगला आनंद वाटतो.
चांगलं वाटतं ना?
हा.
तर मित्रांनो बघू शकता मिल्खा आणि करण हा हे देखील अं, विसापूरच्या मैदानात दाखल झालेले आहेत. आणि अजून तुम्हाला दाखवतो पुढं कोण आहे ते. आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी, डबल हिंद केसरी लखन सुद्धा मैदानात दाखल झाला मित्रांनो. फक्त सबस्क्रिप्शन वाढवा आपलं, सबस्क्राईब झालंच पाहिजे आपलं चॅनल मित्रांनो. अं, बघू शकता लखन आला मित्रांनो, डबल हिंद केसरी लखन. लखनला पाहू शकता आपण मित्रांनो. अं, अं, राजा सम्राट चिमण्या दाखवा. दाखवतो मित्रा, एक मिनिट फक्त. आपण बघू शकतो अं, लखन बघू शकता. लखन ज्याने पळाच्या जोरावर आपलं नाव केलं असं लखन सुद्धा मित्रांनो आलाय मैदानात, बघू शकता आपण. अं, चला पटपट लागलाय मित्रांनो, लाईक करा. अं, घरणिकीचा राजा नाही मित्रांनो, मथुर पण नाही आहे. एम एमचा राजा बघू मित्रांनो, आला तर शंभर टक्के दाखवेन मी तुम्हाला. एम एमचा राजा आला तर. अं, तोपर्यंत लखन पण आला, बघून घ्या. लखनची टीमसुद्धा आहे. अं, लखनची टीमसुद्धा आहे.
नाही तर दोन्ही ओम्या ओम्या हाणले असते.
कसं काय आज दाखव दाखवली फाटी?
हा, फाटी दाखव.
कशी आहे फाटी आज?
हा,
फाट्या आहेत पण खडे राव फाटी.
खडे आहेत का?
हो.
पळ पळताना बाबा बैलांना प्रॉब्लेम होईल वाटतोय.
एवढं लांब नेल्यावर कसं काय?
वाटते आता तर काय माहिती आता.
अरे आमच्या लखनचं बी एवढं लांब पायऱ्या नाहीत.
आज ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर काय आमचीच असते काय.
तुमचा ड्रायव्हर आहे किशोर ड्रायव्हर.
पण किशोर येतोय आता, काय माहिती येतो का नाही ते.
चालतंय.
येतोय म्हणला.
बरं, कसं काय आज नियोजन लखनचं?
हा,
नियोजन आहे चांगलं आहे जरा.
तरी म्हणजे अगोदरची गाडी आहे कसं काय?
नाही नाही, अं, म्हणजे पहिरा असं नवीन आहे.
नवीन आहे.
हा,
चालतंय चालतंय.
बरं, बैल जुना आहे का?
पण बैल जुना आहे. हो.
नक्कीच मित्रांनो. अं, लखन आलाय मित्रांनो, बघू शकता आपण लखन, बघू शकता लखन. आणि अजूनही नंदी आले, ती पण तुम्हाला दाखवतो मी कोणते नंदी आले ते. हम्म. तर अं, हे देखील विसापूरचे नंदी आहेत मित्रांनो. अं, तर मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या दुसरं दाखल झाला आहे मैदानात. सोन्या देखील बघू शकता मित्रांनो, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या जो की तुम्हाला दाखवू शकतो मी. हम्म. फक्त मित्रांनो लाईक वाढवा, लाईक वाढला की कमेंट तुमच्या सगळ्यांना पटपट वाचणार. काय होतंय, पळायला लागतंय मित्रांनो, अक्षरशः अं, तुमच्यासाठी पळायला लागतंय. शंभर टक्के मी चांगले तुम्हाला नंदी कोणते कोणते आहे ते दाखवतो. गरुडा देखील आला मित्रांनो, गरुडा फौजी ग्रुप. आणि मित्रांनो आपलं अं, फौजी ग्रुप यांचा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या देखील आला मित्रांनो, बघू शकता आपण, बघू शकता मित्रांनो आपण. तर मित्रांनो जेवा जेवा. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठला नंदी आणला आज आपण?
ही गोंदवले.
गोंदवलेत ना आलाय वे?
हा, गोंदवलेकर महाराज.
लखन
गोंदवण्याचा
लखन
लखन.
लखन आला मित्रांनो, लखन बघू शकता मित्रांनो. आज कसं काय नियोजन आहे?
गोळेवाडी सरजा.
गोळेवाडीचा सर्जा.
बर, ड्रायव्हर कोण आहे?
ड्रायव्हर
त्यांचाच
लाल टोपी सोन्या ड्रायव्हर.
नाव काय हां, सोन्याचं.
लाल टोपी म्हणजे तेच अं, सोनगावचा.
हां, सोनगाव.
नक्कीच नक्कीच नक्की. शुभेच्छा तुम्हाला दादा. चला तर मित्रांनो, बघू शकता आपण अजून कोणते कोणते नंदी आहेत तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करतोच. तोपर्यंत हा बघू शकता आपण गरुडा आलाय. लाईक करा मित्रांनो, प्रत्येक पटपट चला लाईक करा मित्रांनो, लाईक केलंच पाहिजे. काय नाव आहे मित्रांनो नंदीचं? काय नाव आहे? नाईन्टी. मित्रांनो, नाईन्टी आलाय, नाईन्टी मैदानात. मित्रांनो, गरुडा देखील मैदानात दा- दाखल झाला आहे. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार, प्रदीप शिरसे.
कुठून आलाय?
मी जालन्यावर.
जालन्यावरून आलाय. गरुडा पण जालन्याचा आहे म्हणजे.
हो,
कधी निघाला होता काय?
आम्ही मित्राचे थांबलो होतो फलटणला.
बर, काय सांगा, गरुडाच कोणावर पळणार आहे काय?
तुझी घरचीच गाडी.
घरची गाडी आहे. अं, नक्कीच तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी. तर मित्रांनो, अजून बघूया आपण नंदी कोणते कोणते आले ते. हम्म, हा बघू शकता आपण मित्रांनो. लाईक वाढवा मित्रांनो. हा बघू शकता सर्जा देखील आलाय मित्रांनो. सर्जा आलाय मित्रांनो मैदानात. दादा कुठून आलाय? फलटण. तर मित्रांनो बघू शकता पन्नास पंचावन्न सर्जा बघू शकता आपण. सर्जा आलाय मित्रांनो मैदानात. अजूनही तुम्हाला नंदी दाखवतो कोणते कोणते आहेत ते. चला पटपट दाखवतो. आपल्या सर्वांचा लाडका बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा मित्रांनो मैदानात दाखल झालाय. अं, भारत रायना, रायना आज राजावर पळणार आहे मित्रांनो. आदत किंग राजा, राजासोबत आज रायना पळणार आहे मित्रांनो. नक्कीच जोडी चांगली पळेल. अं, बघूया. पिस्टन बावीस अकरा पण अजून नाही आला, पण येतील मित्रांनो सगळे नंदी येणार आज, सगळे नंदी येतील. बघूया आज. लाईक वाढवा मित्रांनो, फक्त लाईक गरजेचं आपल्याला लाईक. तर मित्रांनो बघू शकता आपण अं, बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आलाय मित्रांनो. बाब्या बघू शकता, जरा जवळ जातो मी बाब्याच्या. मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा या मैदानात दाखल झालाय, बघू शकता मित्रांनो. मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा मैदानात दाखल झालाय या, बघू शकता आपण. बघू शकता बुलढाणा एक्सप्रेस बाब्या, ज्याने आपल्या पळाच्या जोरावर नाव केलं असा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या सुद्धा मित्रांनो मैदानात दाखल झालाय. भारत नाही आला अजून मित्रांनो, बकासूर पण नाही आला अजून.
बघू शकता मित्रांनो, चिमण्या आलाय मित्रांनो, चिमण्या आलाय. बाब्याला बघू शकता आपण, बाब्याची गाडीसुद्धा बघू शकता आपण. राजा सम्राट चिमण्या आहेत मित्रांनो, शंभर टक्के ते जो जोडी आलेली आहे, बघू शकता आपण ही. तर जर आपण बाब्यासोबतचे जे असतात त्यांना. दादा नमस्कार, कसं काय आजचं बाब्याचं नियोजन?
फौजीने केलं.
फौजीने केलंय.
हम्म.
फौजी कधी येणार आता, काय दिसत नाहीत काय?
फौजी सुट्टी, आता सुट्टी मिळतो.
आणि दुसरे ते असतात ते ते अगोदर असायचे, ते घरी गेलेत का?
घरी गेले भाऊ, संदीप भाऊ. हम्म.
ते कधी येणार काय?
काय काम चालू आहे त्यांची.
होय मित्रांनो बघू शकता. आता बाब्या कुठं आहे मुक्कामी काय?
व्यापूर.
विहापूरला. नक्कीच मित्रांनो बघू शकता, बोर्डा बाब्या आलाय मित्रांनो मैदानात. तुम्हाला आजच्या मैदानाच्या शुभेच्छा. तर मित्रांनो अजून कोणते नंतरच बघूया. तर नक्कीच मित्रांनो बघूया आपण, बकासूर येतोय का नाही काय माहीत नाही आपल्याला, तरी पण कोणते कोणते नंद्याला तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. नक्कीच मित्रांनो तेजा पण मित्रांनो बघूया आपण येतोय का नाही ते. बघूया मित्रांनो, पटपट चला लागला आहे मित्रांनो. भारत येणार आहे का? तर भारत काय माहीत नाही मित्रांनो, भारत येतोय का नाही, पण रायना आहे मित्रांनो, रायना रायना येणार आहे शंभर टक्के. अजून कोणते नंदी तुम्हाला दाखवतो मी, प्रयत्न करतो. चला पटपट लागला आहे मित्रांनो, सबस्क्राईब करा. भुंगा भुंगा अजून नाही आला, बकासूरकडे जा, पण बकासूर अजून आला नाही मित्रांनो. शंभर टक्के मी दाखवायचा प्रयत्न करतो तुम्हाला नंदी कोणते कोणते आहेत ते बघू शकता आपण. चला पटपट लागला मित्रांनो. गरुडा बघू शकता आपण, लखन आहे इथं, आणि अजून एक आपला नंदी आलेला आहे, बघूया आपण कोणता आलाय ते. चला मित्रांनो पटपट लागला या. उद्या नेवरीला मैदान आहे असं म्हणतायत, तिथं पण बकासूर जाऊ शकतो, काय सांगू शकत नाही मित्रांनो, बकासूर तिथंही जाऊ शकतो. तर बघूया आपण.
तर मित्रांनो बकासुरा का मी पण ते बघतो जाऊन. तुम्ही फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट वाढवा चला, लाईक वाढवा चला मित्रांनो. तर बघू शकता आपण मोरे साहेब, आज बकासूर येणार का नाही?
बकासूर नाही येणार. आता अपडेट मिळाली, उद्याच्या त्या नेवरी मैदानामध्ये बकासूर पळताना दिसणार आहे मित्रांनो.
बरं मित्रांनो, बघू शकता की बकासूर आज नाही पळणार असं कळालंय. नक्कीच बकासूर प्रेमींसाठी एक बातमी आहे की नाही येणार तो. तर ही बघू शकता आपण संभाजीनगरचे सगळे नंदी आलेले आहेत. चिमण्या आलाय मित्रांनो, चिमण्या पण आलाय आणि भारत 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 पण आलाय मित्रांनो. भारत नाही आला पण रायना आलाय मित्रांनो, रायना येतोय. तर बघूया एकंदरीत कसं होतंय आजचं मैदान काय, बघू शकता आपण. बघूया अजून कोणते कोणते नंदी आले ते. तर मित्रांनो बघू शकता आपण कोणते कोणते नंदी आले ते बघूया आपण. तर मित्रांनो सम्राट राजा तिथं आले मित्रांनो, सम्राट राजा आपण बघू शकता. बघूया मित्रांनो आपण अजून कोणते नंदी आले ते. तर तर मित्रांनो इथे एक नंदी आलाय, ते बघूया आपण, बघूया कोणता आलाय ते. बकासूर नाही आला अजून मित्रांनो, मला वाटतं बकासूर आज नाही पळणार असं कळाले. आला तर शंभर टक्केच दाखवू तुम्हाला. तर मित्रांनो असंही मैदान आहे. कोणते नंदी आहे तुम्हाला दाखवतो मी आता पटपट. चला, बकासूर नाही, लारा पण नाही आला अजून. महाराज मित्रांनो हाच तो नंदी महाराज आला, बघू शकता. महाराज आला मित्रांनो, महाराज सुद्धा आलाय मित्रांनो मैदानात. आपण बघू शकता मित्रांनो महाराज आलाय मित्रांनो, महाराज सुद्धा आलाय. महाराज बघू शकता आपण. मथुर नाही आला मित्रांनो, मथुर नाही आला. बघू शकता मित्रांनो, पटपट सांगा, कमेंट करा चला पटपट, मी तुम्हाला कमेंटचं उत्तर देतो आता मित्रांनो. चला पटपट कमेंट करा मित्रांनो. विठ्ठलाचा तेजा पण मित्रांनो येणार आहे असं कळाले, माहिती आहे. बघूया मग आता काय. बघा मित्रांनो चाळीसगावचा राजा, तर चाळीसगावचा राजा आलाय बहुतेक, कारण विदर्भातले सगळे नंदी मित्रांनो इथं आहेत. कोकणेश्वर बाबा आहे, कोकणेश्वर बाबाचा आपण मित्रांनो बघा, कोकणेश्वर बाबा आलाय मित्रांनो. बघू शकता मित्रांनो आपण. तर मित्रांनो बघू शकता आपण.
निनामचा सुंदर मित्रांनो, जीवन ड्रायव्हरचा सुंदर पण नाही आला अजून मित्रांनो. जसे अपडेट सांगतो तशी येईल तशी देतो तुम्हाला मी. कोणती कोणती गाडी आली ती तुम्हाला दाखवतोय मी. चला पटपट बघू शकता मित्रांनो आपण कोणते कोणते नंदी आहेत तुम्हाला दाखवतोय मी. तुम्हाला मी परत एकदा राजा आणि सम्राट चिमण्या दाखवतो. राजा आणि चिमण्या हम्म. आपण बघू शकता चिमण्या तिथं उभाच आहे. राजाला पण दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो चिमण्या आलाय देखील, चिमण्या दाखवतो तुम्हाला मित्रांनो. राजा आणि चिमण्या जी घरची जोडी पळते, जोडी म्हणा नाही पण जे घरचे साज घरचे नंदी पळतायत ते म्हणजे तिन्ही राजा, चिमण्या आणि सम्राट नाही आला मित्रांनो, सम्राट नाही आला. बघू शकता. तर राजाला बघू शकता मित्रांनो आपण. राजा आहे मित्रांनो. राजाला आपण पाहू शकता. आदत किंग राजा जो आत्ता मथुरभर सोबत पळाला होता असा राजा आणि चिमण्या. नक्कीच मित्रांनो बघू शकता आपण राजा आणि चिमण्या. चिमण्या सुद्धा आला मित्रांनो. तिथं सासवडचा बादल आहे मित्रांनो. बादल, चिमण्या आणि राजा. महाराज मी विचारतो कोणासोबत आहे, बघूया आपण. बघू शकता. हा साई आहे मित्रांनो, साई संतोष शेठ तोडकर यांचा साई. अजून दाखवतो तुम्हाला मी महाराज. तर मी तुम्हाला महाराज दाखवण्याचा प्रयत्न करतो आता. महाराज तर मित्रांनो आपण बघू शकता ड्रायव्हर आहेत का मित्रांनो? महाराज बघू शकता आपण.
गॅपच घ्यायला नाही का? नाही नाही आता बैल घेतली लावायचं नाही. आता हिंद केसरी मैदान चालू होते ते. आता एकवीस जूनला पेडगाव ठरलं.
नाही, आता इथं जर खेळ केलं तर
मित्रांनो महाराजला आपण बघू शकता.
जोपर्यंत आम- नमस्कार.
दादा नमस्कार, तुम्ही ड्रायव्हर आहे का? अं, कसं काय महाराजबद्दल काय सांगाल?
महाराजबद्दल काय सांगायचं म्हणजे महाराजचा काही विषयच नाही सांगायचा.
मला वाटतं पहिलंच मैदान होतं कोरेगावचं, ब- भलेही लॉबी टच झालं असलं पण गाडी एक नंबर पाहिली होती ती.
एक नंबर पाहिजे.
अं, म्हणजे त्याला सवय नाही ना अजून, म्हणजे ह्या म्हणजे तीन फेऱ्यातली,
नाही, पहिल्यांदाच पहिला होता तीन फेऱ्यात.
तरी पण पळाला पण चांगला पळाला.
हा,
आज कसं काय नियोजन आहे?
आज बी चांगलंच नियोजन आहे.
कुणावर पळणार महाराज काय?
आज आहे तिकडच्याच बैल.
तिकडे जात आहे का? अं, मित्रांनो त्यांचाच इकड साईडचा बैल आहे महाराज सोबत आज.
तिकडं आली.
बघू शकता मित्रांनो महाराज देखील आलाय.